नमस्कार, तर Life of Kanchan ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण महिन्यामध्ये असं असते की भाच्यांना घरी जेवायला बोलवायचं असते. तर माझ्या मामीने पण आम्हाला आता जेवायला बोलवलं आहे घरी आणि आता मी निघाले जायला. तर ऋतू येणार आहे, त्याच्यानंतर मम्मी पण येणार आहे. येणार आहे ना ग? ती बोलते ती नाही येणार आहे.
मी थोडी खाते.
मग मग आता मी आणि ऋतू आणि नंतर मग ओमकार असे आम्ही सगळे जेवणार आहोत. तर आता मी चालली, निघाली. खूप लांब नाही मिळत, जवळच आहे मामाचं घर. तर दाखवते मी तुम्हाला. हे आहे मामाचं घर आणि आता मी इकडे चाललंय आणि इकडे आहे तनू. तनू हाय.
हाय.
मी आली तुमच्या घरी ना, तर मला जरा मला स्वागत वगैरे करा, आरती वगैरे.
या या आमच्या घरात या.
स्वागत आहे, स्वागत आहे.
स्वागत आहे तुमचं आमच्या घरामध्ये, भाच्यांचं श्रावण महिन्यामध्ये.
Thank you.
या.
इकडे रुची बसलंय आणि तू माई हाय, कधी आली?
संध्याकाळी.
बरी आहेस ना?
हो,
नाही आजारी आहेस तू.
थोडीशी.
हम्म. ही माई आमची आजारी पडलाय बिचारी. मला काय काय बनवलंय जरा बघू. हा मी पण आलाय ना मदत करायला. तर जेवण आता मदत करायला वगैरे आम्ही आलोच होता इकडे.
हा. काय नाही, भेंड्याची भाजी लावली बनवायला.
इकडे भेंडी बनवायला आलेत मस्त.
हम्म, खीर केलेली आहे केलेली आहे खीर केलेली आहे, डाळ केलेली आहे आणि आता मटार पनीरची भाजी करायची आहे अजून.
काय काय केलंय? खीर, डाळ, मज्जा मज्जा आहे आमची.
अं, पुऱ्या करायच्या आहेत.
हम्म. ऋतू इकडे मस्तपैकी पुऱ्या आता लाटायला लागले आणि मी पण बसले लाटायला. ऋतू कशा लाटते बघू, गोल लाट.
नको नाही, ती वाकडी झाली.
तनु काय करते?
काय नाही, भांडी घासायला चालली.
तर या हे बघा आता मी पुऱ्या लाटतोय आणि जेवायला बोलवलं आणि आम्हालाच कामाला लावलंय. जा तिकडे मम्मीला पण घे, मम्मी तळायला लागले. तर बोल, मी पुऱ्या
हे बघा, माझी मम्मी इकडे पुऱ्या बनवायला लागले,
हो,
तळायला लागले.
म्हणजे तळत आहे.
पुऱ्या तळत आहे मी. हम्म. ही बघ कशी फुगले.
किती मस्त फुगलेली आहे बघा.
मामा आला आणि मामाने स्पेशल जलेबी आणलेली आहे.
भाज्यांसाठी मस्त गोड गोड जिलेबी.
हे बघा मस्त, वाव. म्याव ये ये इकडे ये.
बाकी सर्व.
हम्म, मस्त आळस दिला तिने.
ही दोघी जणी केल्या.
बिचार.
प्रकारे
हा, अशा प्रकारे इकडे भांडी घासले
अशा
सूप तांदूळ भांडी घासते.
ना. इकडे रुची आलाय आणि रुचीने काय आणलं?
काय नाही आणलं.
काय उपयोग बाजारात जाऊन. Welcome welcome. आता ओंकार आलेला आहे
आणि
जेवणा जेवण्यासाठी. स्वागत करा त्याचं.
हो ना, स्वागत करायला फुला बिला घेऊन.
तेच ना.
या या, नमस्कार, तुमचे स्वागत
फुलं संपली.
हा ना,
आहे.
तर फायनली सगळं जेवण रेडी झालेलं आहे आणि दाखवते तर तुम्हाला मी जेवणाला काय काय आहे ते. चल दाखव काय काय बनवलंय.
भेंडीची भाजी, पापड, जलेबी, पनीरची भाजी, पुऱ्या आणि डाळ आणि खीर
खीर
खीर. वाव, तर जेवायला
आणि हे श्रीखंड.
आणि श्रीखंड
या, मज्जा आहे आमची.
बनवायला.
सगळं जेवण मामीने बनवलेलं आहे. आता आम्ही टेस्ट करून मग सांगू कसं आहे ते. हा, आणि भावाची फरमाईश म्हणून इकडे हिने भजी पण बनवली. कोणती भजी बनवली रुची?
कांद्याची भजी.
कांदा भजी.
हम्म.
बघा मस्त रुचीने कांदा भजी बनवलंय, टेस्टी झालं बनवून ना. इकडे मस्त पंचपक्वान्न मामीने वाढायला लावलंय.
हो, आणि मी भजी आणली बघा, पुरतच आली.
भजी आणली. आया हो भजी.
वाढ भजी पण वाढ चल.
मम्मी गाडीला घे.
हे सगळे बसा चला जेवायला.
अरे बनवायचं तर मला ताटून द्यायचं पहिला.
तुला स्पेशल
पंचपक्वान्न जवळ
दाखवते जेवण दाखव.
जेवण दाखव मस्त मस्त सजवलंय. वाव,
गाणं बसला बघ.
उगाच जवळ घे तिच्या जवळ.
जवळ टाका ना.
ओ बसा इथे शुभम, बस इथे.
हा,
ओ बसा इथे. या जेवायला.
सगळे मस्त जेवायला बसलेत बघा. आणि तुम्ही पण या जेवायला. आता मी पण बसते जेवायला. हा, मामीने एकदम टेस्टी जेवण बनवलंय मस्त. सगळं भाजी भाजी खीर भजी एकदम मस्त झालंय टेस्टी. आवडलं जेवण.
बस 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 बंद कर.
मस्त झालं एकदम. भाई एकदम गुंग झाले खाण्यामध्ये, आता काय बोलताच नाही.
बिझी झालंय.
कहीं और नहीं चलता तुम्हारा राज.
कसं झालंय जेवण?
एक नंबर.
एक नंबर. आता वेळेवर मम्मी आलाय आणि अ, खीर घ्यायला लागलाय. खीर खाऊन बघते आता ती. काढ. मामा मामी भाच्याच्या पाया पडायला लागल्यात आणि अशी रीत असते. चला मग आता घरी जायचा टाइम झालेला आहे. आता चालली मी घरी, निघते. सगळ्यांना बाय करते पहिले. चलो टाटा, बाय बाय. जेवण मस्त होतं. परत भेटू आता. परत कधी बोलावणार आम्हाला जेवायला?
आता काय, आता चालूच आहे.
आता श्रावण संपल्यावर ना.
श्रावण संपल्यावर मग मांसाहारी जेवण.
हा चालेल, चला येतो. Bye bye Shubham, bye
bye.
bye. चला चला, गुड नाईट, गुड नाईट. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून कसं वाटलं मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.